नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी अंकिता, तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते हे सर्वांनाच माहीत आहे. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या सुगडांची पूजा या दिवशी करतात. पण सुगड का म्हणतात? तर सुगड म्हणजे घडा. ह्या घड्यात शेतात बहरलेलं धान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. धनधान्याचं प्रतीक म्हणून त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ हे साहित्य ठेवलं जातं. सुगडाची पूजा ही पाटावर किंवा चौरंग मांडून त्यावर केली जाते. पाटावर तांबड्या किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवले जातात आणि त्यावर सुगड मांडतात. सुगड मांडण्यासाठी त्याला हळदी कुंकू ओलं करून त्याच्या उभ्या रेषा लावून सजवतात. गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, गव्हाच्या लोंब्या हे सर्व साहित्य सुगडात घालतात आणि सुगडावर अक्षता, फूल, हळद कुंकू वाहून नमस्कार करतात आणि तिळाचे लाडू आणि हलव्याचे नैवेद्य दाखवतात. तर आज मी तुम्हाला सुगडाची पूजा मी कशी केली आहे ते दाखवणार आहे. आमच्या सातारा भागामध्ये ववसा घेण्याची पद्धत आहे. म्हणजेच खोबऱ्याच्या वाटीमध्ये पाच हळद, पाच खारीक, पाच लवंग, पाच वेलची, पाच सुपारी आणि पाच बदाम हे सर्व खोबऱ्याच्या वाटीमध्ये घातलं जातं. आमचा पंचवीसचा ववसा आहे. तर आता माझी पूजा झालेली आहे. आता आम्ही आमचे ववसे घेऊन मंदिरामध्ये जाणार आहोत. आज पिवळा कलर वर्ज्य होता, सो मी आज लाल कलरची साडी नेसली आहे. मी कशी दिसते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आम्ही आलो आहोत विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. तुम्ही पाहू शकता हळदी कुंकूसाठी इथे बायका बसलेल्या आहेत. तर आमचे पंचवीसचा ववसा असतो, पाच बायकांकडून आम्हाला तो घ्यावा लागतो. अशा प्रकारे आम्ही आज मकर संक्रांत साजरी केली आहे. तुमच्या भागांमध्ये कोणती प्रथा आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.